विवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सगळेजण भूमीला भेटतात. त्याच वेळेला रागिनी म्हणते की अगं मी रागिनी पटवर्धन आणि ही माझी आई आहे आणि हा माझा मुलगा ग अथर्व पटवर्धन, ज्याच्यासाठी मनूचं स्थळ आहे. तेव्हा तो भूमीला नमस्कार असं म्हणतो. मग भूमी म्हणते की सॉरी, ॲक्च्युली मी तुम्हाला ओळखलं नाही, माफ करा हा. या आतमध्ये कसं आहे ना, अगोदर मी तुम्हाला भेटले नव्हते ना, म्हणून मला माहीत नव्हतं. या सगळ्यांनी आतमध्ये आणि माफ करा हा, मी ओळखू शकले नाही असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग रागिणी म्हणते की हा भूमी, याचं नाव आहे आकाश महाजन, हा अथर्वचा मामे भाऊ आहे आणि माझा भाचा आहे. त्यावेळेला मग आता पुढे आजीच्या डोळ्यात पाणी यायला लागतं, पण ती काही दाखवून देत नाही. भूमी मात्र त्याच्याकडे रागानेच बघत असते, कारण भूमीला त्याच्याबद्दल खूपच चीड असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अभिजित आता ऑफिससाठी निघालेला असतो. तो म्हणतो की चला बाबा लवकर निघा, आपण दोघंही एकत्रच निघूया आणि कामं खूप आहेत आज ऑफिसमध्ये. तितक्यातच कदम येतो. कदमला आलेलं पाहून लगेच तो विचारतो की काय कदम आज इथे काय झालंय काय? तेव्हा तो म्हणतो की सर एक लेटर द्यायचं होतं. तेव्हा मग आता अभिजित म्हणतो की इतकी काय घाई होती, मी तर ऑफिसमध्ये येणारच होतो ना, मग तेव्हा लेटर दिलं असतंस. तेव्हा तो म्हणतो की नाही सर, ऑफिसमध्ये यायच्या अगोदरच लेटर आकाश सरांनी द्यायला हवं होतं, म्हणूनच मी हे दिलंय. त्यानंतर त्याने लेटर दिल्यावर तो वाचतो की डिमोशन लेटर आहे आणि त्यानंतर मग आता डिमोशन लेटर पाहिल्यावरती त्याला खूपच चीड येते. तो कदमची कॉलर धरतो आणि म्हणतो की हे सगळं करण्याची हिंमत कशी झाली तुझी आणि हे कोणी केलं आहे? तेव्हा तो म्हणतो की हे आकाश सरांनी मला तुम्हाला द्यायला सांगितलं होतं. तेव्हा मग तो म्हणतो की पण तू हिंमत केलीस मला हे लेटर देण्याची. तेव्हा कदम म्हणतो की सर मी ठरलो नोकरदार माणूस, हुकुमाचा ताबेदार, त्यांनी जे सांगितलं ते मी केलं, नाहीतर माझी नोकरी जाईल. तेव्हा मग अभिजित म्हणतो की मला चांगलंच माहिती आहे की तुला काय वाटतं आणि काय नाही ते. त्या दिवशी जेव्हा आकाशने माझ्याकडून साईन करण्यासाठी फाईल काढून घेतल्या तेव्हा तुला किती आनंद झालेला आहे मला माहिती आहे, म्हणूनच तू हे सगळं जे करतोयस ना ते मला नाही आवडले. त्यानंतर मग आता आकाशला तिथे आतमध्ये ठेवून भूमीला भेटण्यासाठी रागिनी येते. रागिनी म्हणते की भूमी ॲक्च्युली मला माफ कर, मला माहिती आहे माझा आकाश कसा आहे ते, तू त्याच्यावर चिडतेस तर मला माहिती, पण प्रत्येक मुलीचं तसंच म्हणणं असतं, पण तू प्लीज असा गैरसमज करू नकोस, माझा आकाश तसा नाही, माझा आकाश खरंच सोनं आहे सोनं, पण कधीतरी त्याच्या मनात जे काही येतं ते वागतं आणि अथर्वला हे तू चुकीचं समजू नको. राजा काका येतात, म्हणतात की अभिजित काय झालं, कसला आरडाओरडा करतोयस? तेव्हा तो म्हणतो की बघा तुमच्या भाच्याने काय केलंय ते, माझ्यासाठी डिमोशन लेटर पाठवलंय, मला असिस्टंट मॅनेजरवरून अकाउंट्स असिस्टंटमध्ये ठेवलंय. मग अभिजित म्हणतो की हे सगळं मला नाही आवडलं. तेव्हा राजा काका सांगतो की हे बघ, मला तरी हे सगळं चुकीचं नाही वाटत, कारण आकाशबरोबर तू जे काही वागलायस ना ते खूप चुकीचं होतं.
त्याने तुझ्या मनाबद्दल काहीतरी चुकीचे गैरसमज केले नाहीत तर ते खरं आहे. तू त्याला किती घाबरवायचास, त्या दबावाखाली तो होता. आता त्याला कळलंय की तू कसा आहेस ते, म्हणून त्याच्या नजरेत तुझ्याविषयी मी अंगार पाहिला होता आणि त्याच्या नजरेतला अंगारच हे सगळं करायला लावतोय. पण तुला एक संधी आहे, निदान त्याने तुला ऑफिसमधून काढून तरी नाही टाकलं ना, मग एक काम कर, हे चा काम चांगलं चोख कर, मग म म्हणजे म्हणजे नक्कीच तो तुला पुन्हा कामावर ठेवून घेईल आणि तुला तुझं पद मिळवता येईल. आता तुझी वेळ आहे सगळं कमवण्याची, काहीही खचून जायचं नाही, चल माझ्याबरोबर, आपण दोघं एकत्र जाऊ. तर हे गेल्यानंतर तो विचार करायला लागतो की नाही, हे असं सगळं साध्यापणाने मी सहन करणार नाही. बाबा तुम्ही म्हणजे असेल ते आकाशचे, मी नाही, मी त्याला बरोबरच करतो. नंतर इथे आकाशच्या नावाखाली मुद्दामच काहीतरी प्लॅन रचून रागिनी एका माणसाशी बोलायला येते आणि म्हणते की आकाशने पैसे दिलेत पण ते कमी दिलेत आणि त्या गुरुजींना त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये जावं लागलं आहे. खरंच खूप सॉरी, मी वाटल्यास तर आगाऊ पैसे देते पण त्या माणसाला वाचवा. आकाशच्या विषयी भूमीच्या मनात पुन्हा ती गैरसमज पेरते आणि सगळेजण आता पुन्हा बघण्याच्या कार्यक्रमात असतात. त्याच वेळेला आता भूमीच्या चेहऱ्यावर मात्र त्याच्याविषयी खूपच राग असतो. नंतर माधवराव म्हणतात की आमच्या मनूला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही ते विचारू शकता. त्याच वेळेला मनूला प्रश्न विचारल्यानंतर मनू ही व्यवस्थित सगळी उत्तरं देते. मात्र रागिणीचं पूर्णपणे लक्ष हे भूमीकडे असतं. भूमी काय म्हणाली काय नाही म्हणाली हे तिला ऐकायचं असतं. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की काय रे अथर्व, तुला मनू पसंत आहे ना? तेव्हा तो हो असं सांगतो. मग माधवराव म्हणतात की बरं, मनूला तुम्हाला काही आणखी विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. रागिणी म्हणते की नाही, खरंच तुमची मुलगी खूप देखणी आहे आणि सुलक्षणी आहे, आम्हाला ती खूप आवडते. त्याचनंतर मग आता आमच्या अथर्वाची पसंत ही आमची पसंत असंही रागिणी म्हणते. तुम्हाला आमच्या अथर्वविषयी काय वाटतं असं रागिणी विचारले असता तिला नीलू म्हणते की काही नाही, अहो तुमच्या मुलामध्ये नावं ठेवण्यासारखं काही नाही, इतका श्रीमंत घरचा मुलगा हा कोण कशाला नकार देईल. त्यानंतर मग आता आजीही म्हणते की हो, आम्हालाही तुमची मुलगी पसंत आहे. त्यानंतर मग आता यावर लगेच आकाश म्हणतो की बरं झालं हे सगळं असं झालं, तुला तर सगळीकडूनच अथर्व ग्रीन सिग्नल आहे म्हटल्यावरती आपल्याला काही थांबण्याची गरज नाही. आई अगं ती शगुनाची साडी आणि ते सगळं दे ना तू. मग त्यानंतर आकाशच मोठा मुलगा या नात्याने रागिणी द्यायला सांगते. मात्र रागिणी हे केल्यानंतर भूमी म्हणते की नाही, हे सगळं असं होऊ शकत नाही, माझा यावर आक्षेप आहे. आता भूमी त्याने दिलेले दागिने आणि साडी ही बाजूला करते आणि म्हणते की मला हे सगळं नाही आवडलं, हे सगळं मला नाही पसंत. त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की कशाबद्दल बोलताय तुम्ही आणि का बोलताय, त्यांचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. मग ती म्हणते की ठीक आहे, प्रेम असेल पण लग्न हे दोन कुटुंबाचं आहे, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टीवर जरा विचार करावा लागेल. त्याच वेळेला रागिणीचा प्लॅन आता यशस्वी झालेला असतो. आकाश म्हणतो की प्लीज असं करू नका, त्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे आणि ते पूर्ण झालंच पाहिजे ना.
आणि मला वाटत नाही की अथर्वमध्ये काही कमी आहे का. तेव्हा ती म्हणते की मला अथर्वचं नाही म्हणायचं आहे, मला तुमचं म्हणायचं आहे. तुमचा माणूस म्हणून मला काही चांगला फारसा अनुभव आलेला नाही आहे, म्हणूनच मला आता भीती वाटते की ज्या मुल घरचा मोठा मुलगा असा असेल तर बाकीचं सगळं कसं असेल, असा विचार तिच्या डोक्यामध्ये यायला लागतो. मात्र सगळेजण काहीच बोलत नाही, सगळे गप्प उभे असतात. तेव्हा आकाश म्हणतो की प्लीज असं बोलू नका, असं काहीही नाही आहे, आमचा अथर्व खरंच खूप चांगला आहे. तेव्हा ती म्हणते की हो, अथर्वच्या विषयी तर मला काहीच बोलायचं नाही, पण मी तुमच्याबद्दल बोलते आहे. कसं आहे ना, तुम्ही या घरचे मोठे असल्या कारणाने बाकीची ही व्यक्ती तशीच असण्याची शक्यता आहे, म्हणून मी आत्ता तुम्हाला सध्या काहीही बोलू शकत नाही आणि हे लग्न होतं आहे असं वचनही मी नाही देऊ शकत, कारण ज्या घरात माझ्या बहिणीला पाठवायचं आहे ते घर हे व्यवस्थित असलं पाहिजे, त्या घरातले सदस्य देखील व्यवस्थित असले पाहिजे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की प्लीज मागे जे काही झालं आहे त्याचा राग तुम्ही मनामध्ये ठेवू नका आणि त्या सगळ्याचा आता या गोष्टीमध्ये काहीही बोलण्याचा गरज नाही. तेव्हा मग भूमी म्हणते की नाही, मी अजिबात असाच विचार करत नाही आहे, काय ना काही झालं तरीही तुम्ही तुम्हीच आहात आणि तुम्ही बदलणार नाही. माणसाचा स्वभाव हा बदलू शकत नाही, काही असलं तरीही माणूस हा जसा आहे ना तसाच राहतो, म्हणून हे लग्न मला मान्य नाही. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आकाशला भूमी म्हणते की हो, मी या लग्नाला नकार देते, हे लग्न मला चालणार नाही. त्यानंतर मग आता आकाश हा टेन्शनमध्ये आलेला असतो. आजी म्हणते की अगं बाळा, हे लग्न हे अथर्वचं आहे ना, पण मग त्यामध्ये तू आकाशला कशाला घेतेस? तेव्हा ती म्हणते की आजी, कसं असतं ना, एक नासका आंबा असतो पेटीतला, तो पूर्ण पेटी खराब करतो, असंच काहीसं यांच्या बाबतीत झालं आहे. यांनी जर असं लग्न केलं तर मला वाटते की सगळ्या गोष्टी चुकीच्या घडू शकतात आणि मनूच्या बाबतीमध्ये मी कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ शकत नाही. काही झालं तरीही हे मला काही मान्य नाही आणि हे लग्न देखील मला मान्य नाही, असं सगळं ती बोलून जाते. तेव्हा आकाश आणि घरातले सगळे तिच्याकडे पाहतच राहतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.